नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं
नमस्कार, मी Dr. Shreya Garampalli, TV Maharashtra News चॅनलच्या आरोग्य संपदा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण Acupuncture उपचाराबाबत चर्चा करणार आहोत व माहिती जाणून घेणार आहोत. आज मी तुम्हाला सांगते Acupuncture म्हणजे काय. Acupuncture हे खूप नवीन आहे आणि आत्ता आत्ता सर्वांना माहीत होत आहे. Acupuncture हे चीनमधलं प्राचीन उपचार पद्धती आहे. Acupuncture म्हणजे आपल्या बॉडीवर काही पॉइंट्स असतात, तिथे निडल लावलं जातं. निडल लावल्यावर काय होतंय असं तुम्हाला वाटत असेल. निडल लावल्यावर तिथले नर्व जे आहेत ते ऍक्टिव्हेट होतात आणि तिथले ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगलं होतं. त्यामुळे आपल्याला जे पेन होत असेल किंवा सूज आली असेल तर सूज, पेन व शारीरिक व मानसिक त्रास जो आहे ना तो पूर्णपणे कमी होतो. हा, तर Acupuncture मध्ये मी सांगितल्याप्रमाणे बॉडीवर आपल्या विशिष्ट पॉइंटवर निडल टोचलं जातं, राईट. मग तुम्हाला असं वाटत असेल की निडल लावल्यावर त्रास होतो का? निडल लावल्यावर अजिबात त्रास होत नाही. इंजेक्शन आहे ना त्याच्यापेक्षा पण एकदम बारीक सुई असतं. उलट ते निडल लावल्यावर आपल्या बॉडीला रिलॅक्सिंग फील होतं. आता प्रश्न असेल की मॉडर्न मेडिसिन आणि Acupuncture treatment हे दोन्ही एकत्र चालू शकतं का? तर हो, अगदी बरोबर आहे, हे दोन्ही एकत्र चालू शकतं. आम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार असलेले औषधं बंद न करता आम्ही Acupuncture ही ट्रीटमेंट तुम्हाला देतो. तुम्हाला खूप लवकर रिलीफ मिळेल. किती वेळा आणि किती दिवस उपचार करावा लागतो हे तुमच्या आजारावर अवलंबून आहे. जर ॲक्यूट कंडिशन असेल तर तुम्हाला 7 ते 8 सेशन्स घ्यावे लागतील व क्रोनिक कंडिशन असेल तर 10 ते 20 सेशन्स घ्यावे लागतील. तुम्हाला 50% रिलीफ हे थर्ड ते फोर्थ सेशन मध्येच दिसून येईल, पण पूर्ण बरं होण्यासाठी 7 ते 10 सेशन्स हे घ्यावेच लागतात. आता आपण जाणून घेऊया Acupuncture कोणत्या कोणत्या आजारांवर उपयोगी आहे. तर Acupuncture migraine, गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, आता तर कॉमन पॅरालिसिस सर्वांना होत आहे, सर्व आजारांवर Acupuncture उपयोगी आहे. मानसिक प्लस शारीरिक आपण सर्वांवर Acupuncture treatment देतो. वयाच्या 10व्या वर्षापासून ते 60, 70, 80 वयोवृद्धांना पण खूप इफेक्टिव्ह हा ट्रीटमेंट आहे. आता आपण जाणून घेऊया Acupuncture treatment ही कशी काम करते. आपल्या बॉडीवरती निडल लावल्यावर एंडोर्फिन आणि सेरोटोनिन आणि डोपामाइन हे केमिकल्स क्रिएट होतात. आता डोपामाइन हे तर हॅपी हार्मोन आहे, सेरोटोनिन तर मूड आपलं स्टेबल करतो, त्याच्यामुळे आपण हॅपी राहतो, मन शांत होतं आणि आपल्याला झोप चांगली येते. त्यामुळे मानसिक व शारीरिक हे दोन्ही पण वेदना लांब होतात.
निडल्स लावल्यामुळे नर्व्स ॲक्टिव्हेट होतात. नर्व्स ॲक्टिव्हेट झाल्यामुळे तिथला ब्लड फ्लो जो आहे ना तो चांगला होतो. त्यातील सेल जे आहेत ना ते लवकर रिकवर होतात व काही जणांना सूज आलेलं असतं त्या भागांवरती, तर ते सूज पण लवकर कमी होते. आता आपण संधिवात आजाराबद्दल जाणून घेऊया. संधिवात हे आता खूप कॉमन आजार झालेला आहे. संधिवात म्हणजे काय तुम्हाला माहीतच असेल. आपल्या सांध्यात वेदना होतात, सांधे पूर्णपणे वळू शकत नाही किंवा आपले हात पाय आकडलेले असतात. प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन झालं नसल्यामुळे संधिवात होतो. तर माझ्याकडे एक पेशंट होती, तिला गेले 10 वर्ष झालं संधिवात होता. ती माझ्याकडे आली, मी तिला 7 सेशन सांगितले होते. 7 सेशन म्हणजे 7 दिवस सांगितले होते, पण ती 3-4 दिवसामध्ये तिचे पूर्ण संधिवात बरा झालेला आहे. आता तिला संधिवाताची कोणतीच गोळी किंवा औषधं तिला आता खाऊ लागत नाहीत. संधिवातसाठी बेस्ट उपचार म्हणजे Acupuncture आहे. Acupuncture का निवडायचं म्हणजे ॲक्युपंक्चरमध्ये कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत आणि हे तुम्हाला बिना औषध, बिना गोळ्या, पूर्ण ड्रगलेस थेरपी आहे असं म्हणता येईल. आणि बाकीचे ॲलोपॅथीचे औषधं खाऊन तात्पुरता परिणाम होतो, बरं होतं, रिलीफ मिळतं, पण परत तेच त्रास परत काही दिवसांनी चालू होतं. तसं ते ॲक्युपंक्चरमध्ये नाही, पूर्ण लाईफ टाईमसाठी तुम्ही पेन रिलीफ होता. आता मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला अजून कोणत्या आजाराची माहिती हवी असेल किंवा ट्रीटमेंट घ्यायचं असेल तर तुम्ही आसरा चौकात गोविंद मेडिकलच्या खाली माझं क्लिनिक आहे. क्लिनिकचं नाव श्रेया हॉलिस्टिक हेल्थ केअर आहे. मी इथे सकाळी 10:30 ते दुपारी 2 पर्यंत असते व संध्याकाळी 5 ते 9 ह्या दरम्यान मी इथे असते. तुम्हाला कोणत्या आजाराविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या क्लिनिकला भेट द्या. TV Maharashtra news चॅनलचे मी खूप धन्यवाद व आभार मानते, कारण आज मला त्यांनी आरोग्य संपदा या कार्यक्रमामध्ये Acupuncture उपचाराबाबत माहिती सांगण्याची एक वे त्यांनी निर्माण केलेला आहे. Thank you so much TV Maharashtra news channel.
माझे नाव रेखा बसवराज हत्तुरे. मी सध्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. 12 वर्ष झालं कार्यरत आहे त्यामध्ये. मला आधीपासून म्हणजे 2011 पासून मायग्रेनचा खूप त्रास होता. ऑलरेडी मला म्हणजे मायग्रेनचा एक अटॅक पण येऊन गेलेला होता. मी खूप मोठ्या मोठ्या लोकांकडे दाखवलेला आहे, तरी सुद्धा माझा मायग्रेन कमी होत नव्हता. श्रेया हॉलिस्टिक हेल्थ केअर येथे भेट दिले आणि तिथली पूर्णपणे माहिती जाणून घेतली आणि मी इथे 7 दिवस ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्याच्यामध्ये माझा पूर्णपणे मायग्रेनचा त्रास कमी झालेला आहे आणि मला खूप म्हणजे झोप पण व्यवस्थित होत नव्हता, झोप वगैरे सगळं व्यवस्थित होतंय आणि मला गुडघेदुखींचा खूप त्रास होता, तोही कमी झालेला आहे. अशा प्रकारे इथं खूप व्यवस्थितपणे तो म्हणजे निडलचा जो हे आहे, मला त्याची खूप भीती वाटत होती आधी, पण असा काही त्रास होत नाही त्याचा. खूप खूप म्हणजे खूप चांगला माझ्यावर हे झालेला आहे.